नमस्कार मित्रांनो, Pradip car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो हुंडाई I ten sports गाडी, वन पॉईंट वनमध्ये गाडी आहे, बी एस फोरमध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार दोन नऊ दोन हजार सोळाचं मॉडेल आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. पी you see गाडी व्हॅलिड आहे. गाडीवरती लोन होतं ते नील झालेलं आहे. पूर्ण टायर्स गाडीला नवीन घातलेले आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. फ्युएलाचा डिझेल वेरियंटवरती आहे. फर्स्ट ओव्हर वेरियंटवरती गाडी आहे. रनिंग झालेलं आहे दोन लाख तेवीस हजार किलोमीटर रनिंग झालेलं आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. नो एनी वर्कमध्ये गाडी आहे. एक्सलंट कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस सव्वीस झिरो दोन बारा नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला मारुती सुझुकीवाल्यांची सेलेरो गाडी आहे. व्ही एक्स I मॉडेलमध्ये आहे. मॉडेल दोन हजार एकवीस आहे, पाचव्या महिन्यातील. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे सत्तावीस हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. Petrol C N G company fitted आहे गाडी. आर सी बुकवरती नोंद आहे याची. चारही टायर्स गाडीला कंपनीचे आहेत. गाडीची सेकंड की अवेलेबल आहे. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे पाच लाख नव्वद हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार इचलकरंजी कार झोन कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे अल्टो के टेन व्ही एक्स आयमध्ये आहे. दोन हजार तेराचं मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये. रनिंग झालेलं आहे पंच्याहत्तर हजार दोनशे सत्तर किलोमीटर झालेलं आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती आहे. दोन पॉवर विंडो गाडीला आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे एक लाख पंच्याण्णव हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो दोन ऐंशी नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, प्रत्येक गाडीच्या खाली वेगवेगळा नंबर आहे, तर नक्कीच जी गाडी आवडली असेल त्या गाडीच्या नंबर खाली जो नंबर दिला असतो त्याच्याशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. अशाच पद्धतीचे व्हिडिओ मित्रांनो रोज डेली सकाळी तुम्हाला आठ वाजता जर पाहिजे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती डेली अपडेट तुम्हाला आठ वाजता भेटून जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आहे मारुती सुझुकीवाल्यांची इर्टिगा गाडी आहे. गाडीचा number M H zero nine D A ऐंशी दहा नंबर आहे. मॉडेल दोन हजार चौदाचा आहे. झेड डी आयमध्ये सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख एकवीस हजार किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे, ऑन आहे. फ्युएल याचा डिझेल असणार आहे. टायर गाडीचे दोन ऐंशी टक्केमध्ये दोन टायर नवीन घातलेले आहेत गाडीला. गाडीला चारही पॉवर विंडो आहेत, पॉवर स्टिअरिंग आहे, पाचही अलॉय व्हील गाडीला आहेत, ॲटो मिरर गाडीला आहे, कंपनी म्युझिक सिस्टम आहे, लेदर सीट कुशन आहे. गाडी सील टू सीलमध्ये आहे. गाडी दोन एअरबॅग आहे. पा गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर याचा असणार आहे सत्त्याण्णव तीस झिरो नऊ त्र्याण्णव चौऱ्याण्णव नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकताय. हुंडाईवाल्यांची Verna one point six S एक्समध्ये आहे. ऑप्शनल डिझेल वेरियंटवरती गाडी आहे ॲटोमॅटिकमध्ये. ऑगस्ट दोन हजार तेराचा मॉडेल आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. फुल इन्शुरन्स गाडीचा आहे. टायर गाडीला नवीन बसवलेलं आहे. बॅटरीसुद्धा नवीन आहे. पंच्याहत्तर हजार किलोमीटर गाडी फिरलेली आहे. ओरिजिनल रनिंग झालेली आहे. वेल मेंटेनमध्ये कार आहे. गाडीची प्राईस कोट केली आहे चार लाख नव्वद हजार रुपये. लोकेशन याचं असणार आहे कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्त्याण्णव तीस झिरो नऊ त्र्याण्णव चौऱ्याण्णव नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, यासोबत तुम्हाला जर अजून व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये बरेच गाड्यांचे सेपरेट सेपरेट व्हिडिओची लिंक आहेत. टाटा सुमो, बोलेरो आणि कार लाईन कुठे भेटतील या संदर्भात आपण व्हिडिओ सेपरेट केलेला आहे, तर तुम्ही तिथं नक्कीच तुम्ही व्हिजिट करू शकता आणि तिथे जाऊन व्हिडिओ पाहू शकताय. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे अल्टो गाडी आहे एट हंड्रेड मॉडेलमध्ये, व्ही एक्स आयमध्ये आहे. सहा तीन सहा दोन हजार चौदाचं मॉडेल आहे. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टिअरिंग आहे, पॉवर विंडो आहेत, दोन सेट सेंटर लॉक सिस्टम आहे. टायर गाडीला नवीन घातलेले आहेत. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे एक लाख पंच्याण्णव हजार रुपये. लोकेशन याचं असणार आहे आजरा येथे असणार आहे. जाधव मोटर्स, पोर्नोली, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. प्रल्हाद जाधव यांचं नाव आहे. सत्त्याण्णव पासष्ट त्र्याण्णव पंचावन्न एकाहत्तर नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. यासोबतच मित्रांनो, तुम्ही जर गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असेल, तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे. त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर नक्की तुम्ही तिथं जॉईन होऊ शकताय. अशा बरेच आपले पार्टिसिपंट जॉईन झालेले आहेत. नेक्स्ट आपल्याकडे गाडी आली आहे वॅगनार व्ही एक्स आयमध्ये आहे. एम एच बारा पासिंग आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती मॉडेल दोन हजार बाराचा आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे शहाऐंशी हजार किलोमीटर. इन्शुरन्स गाडीचा दोन हजार पंचवीसपर्यंत व्हॅलिड आहे मे महिन्याच्या. गाडीला चिल्ड ए सी आहे, पॉवर स्टेरिंग आहे, पॉवर मिरर आहेत, ॲटो मिरर आहेत. गाडीला ॲडजस्टेबल मिरर ॲडजस्टेबल आहे. याची सेकंड की अवेलेबल अस असणार आहे. गाडीचे टायर नव्वद टक्केमध्ये आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. गाडीमध्ये सायलेंटली निगोशिएबल केले जाईल. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस बहात्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नंबर आहे. नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली तुम्ही या नंबरवरती संपर्क करू शकता. मित्रांनो, जाता आता व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुमचा एक लाईक आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.